प्रभाग क्रमांक एकोणीस इकरा कॉलनी परिसरात जिल्हा नियोजन समिती सदस्य हाजी रऊफ पठाण यांच्या हस्ते रस्त्यांचे लोकार्पण. महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या निधीतून धुळे शहरातील प्रभाग क्रमांक एकोणीस इकरा कॉलनी, अमन मेडिकल ते अकबर सर यांच्या घरापासून आणि रोशनी पैलेस ते रशीद पोलीस यांच्या घरापासून आणि फिरोज खाटीक ते अजीज पिंजारी यांच्या घरापासून रस्ते काँक्रिटीकरण करण्यात आले. या रस्त्यांचे लोकार्पण जिल्हा नियोजन समिती सदस्य हाजी रऊफ पठाण, रिटायर पोलीस अधिकारी पी एस आय यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या परिसरात गेल्या काही दिवसांपासून रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली होती, ज्यामुळे नागरिकांना नाहक मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. पावसाळ्यात या रस्त्यामुळे नागरिकांना ये जा करण्यासाठी देखील मोठी कसरत करावी लागत होती. या दोन्ही रस्त्यांच्या कामामुळे या भागातील जीवनमान सुधारण्यास मदत होणार आहे. यावेळी प्रभाग क्रमांक एकोणीस इकरा कॉलनी परिसरातील नागरिकांनी एकच समाधान व्यक्त करत अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार आणि परिसरातील जिल्हा नियोजन समिती सदस्य हाजी रऊफ पठाण, रिटायर पोलीस अधिकारी पी एस आय यांचे आभार मानले आहेत. यावेळी इकरा colony, green colony, K G N colony परिसरातील नागरिक आणि जिल्हा नियोजन समिती सदस्य हाजी रऊफ पठाण यांचे कट्टर समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बरोज इतवार अठारह अगस्त को हाज, हाजी रऊफ पठान साहब का इस्तेकबाल रखा गया था इकरा कॉलोनी में. रऊफ साहब I P S retired अफसर है और कौम की खिदमत करने का जज्बा रखते हैं. आपकी बड़ी कोशिश रही है कि कौम में कोई काम हो तो आपने अपनी जद्दोजहद से आमदार सत्तार साहब की निधि से पच्चीस पच्चीस लाख के दो निधि मंजूर करवा कर लाए और इकरा कॉलोनी में दो रोड का काम मुकम्मल कर चुके हैं. और इसके आगे भी उन्होंने वादा किया है कि जो बाकी का रास्ता बचा है वो भी इंशाल्लाह वो जल्द अज जल्द वहाँ से मंजूरी ला करके करवा देंगे. हमारी दुआ है कि अल्लाह ताला उन्हें कामयाब फरमाए और कॉलोनी का और काम करने की उन्हें हिदायत फरमाए.